Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
कराड येथील प्रीती संगमावर उपमुख्यमंत्री नामदार श्री अजित पवार यांच्याकडून पुष्पहार अर्पण. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त कराड येथील प्रीती संगमावरील समाधीस्थळावर उपमुख्यमंत्री नामदार श्री अजितदादा पवार यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. या प्रसंगी मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील, आमदार श्री अतुल बाबा भोसले, आमदार मनोजदादा घोरपडे, आमदार सचिन पाटील, माजी आमदार बाळासाहेब पाटील, जिल्हाधिकारी संतोष पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराज आदी उपस्थित होते. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांनी घालून दिलेल्या आदर्श विचारांवरच राज्य शासन काम करत आहे. त्यांच्या विचारांच्या माध्यमातूनच सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम शासन करत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व समाजाला घेऊन स्वराज्याची स्थापना केली. त्यांनी समाजामध्ये समतेचा भाव निर्माण केला. त्यांचा आदर्श आजच्या नव्या पिढीनं घ्यावा असं आवाहन उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांनी केलंय. प्रतिनिधी प्रज्वल जाधव.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.